नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, नाफेड आणि NCCF तर्फे जी 5 लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी होणार होती, तिला आता आजपासून सुरुवात होणार आहे. मित्रांनो, या खरेदीत सुमारे 95% कांदा हा महाराष्ट्रातून खरेदी केला जाणार आहे आणि तो आता 7 मे ते जुलैपर्यंत या कालावधीत या कांद्याची खरेदी होणार आहे. तर मित्रांनो, उर्वरित कांदा हा गुजरातमधून खरेदी केला जाणार आहे. मित्रांनो, सध्या कांदा निर्यात बंदी उठल्याने कांदा बाजार भाव हे तेजीत आहेत आणि त्यामध्ये आता नाफेड आणि NCCFची 5 लाख मेट्रिक टन कांद्याची खरेदी ही मित्रांनो आता नेमकं शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे की तोटा होणार आहे हे मित्रांनो आता बघावं लागणार आहे. सध्या जर मित्रांनो आपण याचा विचार केला तर या कांदा खरेदीने सध्याच्या परिस्थितीत शेतकऱ्यांना याचा फायदाच होईल, परंतु जे शेतकरी कांदा साठवणूक करत आहेत आणि ज्यांचा विचार आहे की जुलै, ऑगस्ट, नोव्हेंबर, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये कांद्याचे दर हे आणखीनही वाढतील आणि त्यांना चांगल्या चांगल्या प्रकारे फायदा होईल, तर मित्रांनो त्यांच्या या आशेवर हे NCCF आणि नाफेडची कांदा खरेदी पाणी फिरू शकते. कारण जर मित्रांनो पुढे जर भाव वाढले तर नाफेड आणि NCCF आपला हा खरेदी केलेला 5 लाख टन मेट्रिक कांदा मित्रांनो बाजारपेठेत उतरवेल आणि कमी भावाने याची विक्री करून जे वाढलेले कांद्याचे भाव आहेत हे मित्रांनो नियंत्रित करण्याचा प्रयत्न हा सरकारकडून मित्रांनो केला जाणार आहे. म्हणून याचा मित्रांनो शॉर्ट टर्ममध्ये शेतकऱ्यांना फायदा असला तरी लाँग टर्ममध्ये याचं मोठं नुकसान हे शेतकऱ्यांना होणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माहिती आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, आपला व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा आणि चॅनलला मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.